महात्मा गांधी विद्यामंदिर संचालित के.बी.एच विद्यालय येथे कुस्तीतील ग्रीको रोमन या क्रीडा प्रकारात 17 वर्षाआतील विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड. महात्मा गांधी विद्यामंदिर संचालित के.बी.एच विद्यालय व ज्युनियर कॉलेज मालेगाव कॅम्प 17 वर्षातील कुमार देवेंद्र प्रभाकर मोरे 11वी कला शाखेतील, कुमारी कावेरी गणेश सावंत 11वी कला शाखेतील कुस्तीतील फ्रीस्टाईल या क्रीडा प्रकारात तसेच 17 वर्षातील कुमार जयेश संतोष गवडी 11वी कला शाखेतील, 19 वर्षातील कुमार चेतन सदाशिव नाईकवाडी 12वी कला शाखेतील कुस्तीतील ग्रीको रोमन या क्रीडा प्रकारात या विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड झाली. या विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचे जनरल सेक्रेटरी आदरणीय डॉक्टर प्रशांत दादा हिरे, संस्थेचे समन्वयक माननीय डॉक्टर अपूर्वा भाऊ हिरे, संस्थेचे विश्वस्त माननीय डॉक्टर अद्वयाबा हिरे, संस्थेच्या विश्वस्त माननीय डॉक्टर संपदा दिदी हिरे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. विद्यालयाचे प्राचार्य श्री प्रफुल्ल निकम सर, माध्यमिक विभागाचे उपप्राचार्य श्री एन. डी. गवडी सर, ज्युनियर विभागाचे उपप्राचार्य श्री व्ही. डी. पगार सर, पर्यवेक्षक श्री एस. एल. शिंदे सर, कार्यालयीन प्रमुख श्री सुरेश मानूर भाऊसाहेब, श्री प्रमोद पिंपळसे, नागेश हिरे यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. विद्यार्थ्यांना माध्यमिक व ज्युनियर विभागाचे क्रीडा शिक्षक श्री विनोद लबडे, श्री शशिकांत पवार मार्गदर्शक तसेच इतर शिक्षकांचेही मार्गदर्शन लाभले. S9TV न्यूजसाठी मुख्य संपादक कैलास शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.